सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 10वामध्ये आज आपण 6वा समास शिकणार आहोत. या 6व्या समासाचं नाव आहे भ्रमनिरूपण. समर्थ सांगतात, माणसाचे अज्ञान नाहीसे करणे हे विवेकाचे मुख्य कार्य आहे. अज्ञानातून ज्या विपरीत म्हणजे चुकीच्या कल्पना निर्माण होतात आणि मानवी जीवनामध्ये अंमल गाजवतात, सत्ता गाजवतात, त्यांना भ्रम असे म्हणतात. ज्या विपरीत कल्पना, चुकीच्या कल्पना अज्ञानामुळे आपल्यामध्ये निर्माण होतात आणि त्या आपल्यावरती सत्ता गाजवतात, त्याला भ्रम असे म्हणतात. मागच्या समासात सांगितलेला विवेक प्रलय आपण शिकलो. 5 पैकी जो शेवटचा प्रलय होता विवेक प्रलय, तो विवेक प्रलय म्हणजे अज्ञान प्रलय आणि अज्ञान प्रलय म्हणजे भ्रमप्रलय होय. म्हणून या समासामध्ये समर्थांनी मुख्य भ्रमांचे वर्णन केलेले आहे. कोणकोणते भ्रम मनुष्याला होतात त्याचं वर्णन केलेलं आहे. ब्रह्मांड प्रलय केव्हा यायचा असेल तेव्हा येईल, परंतु मृत्यू प्रलय होण्याच्या अगोदर प्रत्येकाने आधी स्वतः विवेक प्रलय केलाच पाहिजे असा संतांचा आग्रह आहे. प्रलय तर येणारच आहे. आपण प्रकार पाहिले, त्यापैकी पिंडाचे प्रलय आपण पाहतो. ब्रह्मांडाचा प्रलय जेव्हा होईल तेव्हा होईल, पण तो यायच्या अगोदर प्रत्येकाने विवेक प्रलय केलाच पाहिजे. ज्याला विवेक प्रलय साधला त्या पुरुषाला समर्थ महापुरुष असे म्हणतात. तोच खरा ज्ञानी असतो. मानवी जीवनात ज्ञान उत्तमच समजावे, कारण ज्ञानाशिवाय मनुष्याला सद्गती मिळत नाही. ज्ञानाशिवाय मनुष्याचं कोणतेही कार्य होत नाही. या जगामध्ये जर कोणती पवित्र गोष्ट असेल, सर्वात पवित्र गोष्ट, तर ती म्हणजे ज्ञान आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवद्गीतेच्या 4थ्या अध्यायामध्ये अर्जुनाला हेच सांगतात की रे अर्जुना, नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. हे अर्जुना, या जगामध्ये ज्ञानाशिवाय पवित्र गोष्ट कोणतीही नाही. म्हणून ज्ञान उत्तमच समजावे, कारण ज्ञानानेच वस्तू जशी आहे तशीच अनुभवाला येते. ज्ञानाच्या उलट असणारे अज्ञान दोन दिशांनी आपल्या मनावर परिणाम करते. दोन वेगवेगळ्या प्रकारे अज्ञान आपल्या मनावर परिणाम करते. वस्तू जशी आहे तशी ओळखता येत नाही, हा एक परिणाम अज्ञानाचा, आणि वस्तू जशी नाही तशी ती आहे असे वाटणे हा दुसरा परिणाम. पहिला परिणाम विशेष घातक नाही. पहिला परिणाम कोणता आहे? वस्तू जशी आहे तशी ती ओळखता येत नाही, हा परिणाम विशेष घातक नाही. घातक आहे पण विशेष घातक नाही. परंतु दुसरा परिणाम मात्र निश्चितपणे घातक ठरतो. दुसरा कोणता परिणाम? वस्तू जशी नाही तशी ती आहे असे वाटणे हा निश्चितपणे आपल्यासाठी घातक ठरतो. त्यामुळे होतं काय? विपरीत ज्ञान निर्माण होते. यालाच भ्रम म्हणतात. भ्रम शब्दाचे अनेक अर्थ आहेत. भ्रम म्हणजे हिंडणे, भटकणे, वाटोळे फिरणे, गोंधळणे, चूक करणे, मोहात पडणे, भलत्याच मार्गाने जाणे. इंद्रिये, मन, बुद्धी, अहंता आणि कल्पना यांच्यावर मोहाचा पडदा आल्यामुळे त्यांचे व्यापार म्हणजे कार्य जसे चालायला हवे तसे ते चालत नाही, तेव्हा नाना प्रकारचे भ्रम निर्माण होतात. मी देहच आहे या खोट्या समजुतीपायी माणूस फसतो आणि मग जे खरे नाही ते खरे मानून चालतो, जे आपले नाही ते आपले समजतो, जे सुखाचे नाही ते सुखाचे समजून त्या गोष्टींच्या नादी लागतो, जे योग्य नाही अयोग्य आहे तेच योग्य मानून जे करू नये तेच करतो, जे चांगले नाही ते चांगले समजतो. कशामुळे? भ्रमामुळे माणसाला अशा रीतीने फसायला होतं. कठोपनिषदामध्ये असे वर्णन केले आहे की प्रपंचामध्ये घुटमळत राहणारे, स्वतःला हुशार आणि ज्ञानी समजणारे व भलत्याच मार्गाने जाणारे मूर्ख लोक आंधळ्याच्या मागे आंधळ्याने जावे त्याचप्रमाणे चुकीच्या अयोग्य मार्गाने जातात. भले ज्ञानी असतील, हुशार असतील, स्वतःला समजतात तसे, परंतु ते ज्ञानी नाहीत तर समर्थ त्यांना त्यांच्यावर सांगतात की आंधळ्याच्या मागे आंधळ्याने जावे, का होणार, त्यांचा घातच होणार. त्याप्रमाणे हे ज्ञानी आणि हुशार समजणारे चुकीच्या मार्गाने जातात आणि शेवटी अनेक प्रकारची दुःखे भोगतात. यासाठी समर्थ म्हणतात विवेक प्रलय करावा. कसा करावा किंवा देहबुद्धीने निर्माण केलेले नाना प्रकारचे भ्रम हे कसे घालवावे, यांचा नाश कसा करावा हे सांगण्यासाठी किंबहुना शिकवण्यासाठी समर्थांनी दासबोध लिहिला आहे असे म्हणायला मुळीच हरकत नाही. आपल्या मनामध्ये असलेला भ्रम घालवला पाहिजे आणि तो जाण्याकरता समर्थांनी दासबोधाची रचना केली असं आपण म्हणू शकतो. विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि संहार म्हणजे विनाश या गोष्टी कशा घडून येतात याचे विवेचन आत्तापर्यंत स्वामीजींनी केले, ते सुद्धा आपण ऐकले. विश्वाचे वरील व्यवहार चालू असताना म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि संहार हे व्यवहार चालू असताना परब्रह्म परमात्मा अगदी जसाच्या तसाच म्हणजे निर्गुण आणि निराकार राहतो. विश्व निर्माण होते, बराच काळ राहते आणि कल्पांती नाहीसे होते, परंतु परब्रह्माचा याच्याशी काहीही संबंध नसतो. विश्वाच्या आधी, विश्व निर्माण झाल्यानंतर आणि विश्व विराम पावल्यानंतर परब्रह्म जसेच्या तसेच सर्वत्र दाट भरून असते. परब्रह्म हे सदा सर्व काळ असतेच असते, यात शंकाच नाही. पण मध्येच हा विश्वाचा भ्रम होतो. हा पडदा जो आहे त्यामुळे आपल्याला भ्रम होतो. विश्व आहे असे भासते, परंतु कालांतराने ते नाश पावते. उत्पत्ती, स्थिती आणि संहार परब्रह्मामध्ये सारखे घडलेले दिसतात हे खरे, पण कल्प संपले की सगळ्यांचा नाश मात्र अटळ आहे. विश्वाचा व्यवहार चालू असताना त्यामध्ये राहून, विश्वाचा व्यवहार चालू असताना तो व्यवहार करून जो विवेक करतो त्याला हे सगळे आधीच समजते. या गोष्टी त्याला अगोदरच कळतात. जगातील सर्व गोष्टींकडे तो सारासार विचाराने पाहतो, म्हणून त्याला अशा प्रकारचे ज्ञान अगोदरच होते, म्हणजे त्याला भ्रम होत नाही, कुठल्याही प्रकारचा भ्रम होत नाही. समजा भ्रम झालेल्या लोकांचा एक मोठा समुदाय आहे.
त्यामध्ये एक भ्रमरहित म्हणजे भ्रम नसलेला माणूस गेला त्या समुदायामध्ये आणि जे खरे आहे ते त्यांना सांगू लागला तर त्याचे म्हणणे कोणीही ऐकत नाही. तशी जगातील माणसांची अवस्था आहे. येथे या जगामध्ये भ्रम झालेले बहुसंख्य आहेत. जगामध्ये राहून विश्वाचे खरे स्वरूप ओळखणारे फारच थोडे असतात. हाताच्या बोटावर मोजण्या इतकी असतील का नाही, एवढे कमी असतात जगामध्ये राहून विश्वाचे खरे स्वरूप ओळखणारे. विश्वाचे खरे स्वरूप जाणणारे जे ज्ञानी आहेत त्यांच्याबद्दल थोडे विवेचन करतो असे आपल्याला समर्थ सांगतात. जो भ्रमापासून निराळा असतो, भ्रमापासून दूर असतो, तोच महापुरुष होय, तोच खरा ज्ञानी होय. समर्थांनी सांगितलेली महापुरुषाची ही व्याख्या फारच मार्मिक आणि अर्थगर्भ आहे. म्हणजे त्या व्याख्येमध्ये गर्भितार्थ आहे. आता जगातील नामवंत थोर पुरुष किती जण या व्याख्येत बसतील, समर्थांच्या व्याख्येत बसतील हे सांगणे कठीण आहे. ज्या पुरुषाला कसलाही भ्रम नाही अशा मानवाला मनामध्ये आपण ओळखून राहावे, ते ओळखता यावेत म्हणून समर्थ माऊली आता निरनिराळ्या भ्रमाचे वर्णन करीत आहेत. मनुष्याला कोणकोणत्या प्रकारचे भ्रम होतात ती मोठी यादी दिलेली आहे. बघूया आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे भ्रम होतात. भ्रमाची मुख्य व्याख्या अशी आहे. परब्रह्म रूपी एकच एक सद्वस्तू सर्वत्र भरून राहिली आहे. या जगामध्ये सद्वस्तू म्हणजे परब्रह्म सर्वत्र भरून राहिलेले आहे. त्यामध्ये कधीही कोणताही बदल होत नाही किंवा त्यामध्ये कोणताही विकार होत नाही. ती सद्वस्तू तशी अनुभवास न येता, म्हणजे एकच एक आहे, सर्वत्र भरून राहिलेली आहे असा अनुभवाला न येता जे जे काही अन्य अनुभवाला येते ते ते सारे भ्रमरूप आहे. ज्या ज्या गोष्टींना, वस्तूंना, अनुभवांना आणि कल्पनांना आज ना उद्या किंवा प्रलयकाळी अंत आहे, ज्या ज्या गोष्टींना, वस्तूंना, अनुभवांना किंवा कल्पनांना आज ना उद्या म्हणजे भविष्यकाळामध्ये किंवा प्रलयकाळी अंत आहे, शेवट आहे, त्या सगळ्या गोष्टी भ्रमात मोडतात.
आता कोणकोणते भ्रम आहेत आपण नीट ऐकूया समर्थांच्या मुखातून. 5 भूते आणि 3 गुण हे सगळे भ्रमरूप आहेत. त्याचप्रमाणे मी आणि तू, नीट लक्षपूर्वक ऐकूया, नाहीतर आपला आणखीन काही गैरसमज होण्याची शक्यता आहे. तसं करायचं नाही. समर्थांचे विचार आहेत, फक्त आपण लक्षपूर्वक ऐकायचे. मी आणि तू, देव आणि भक्त, उपासना, देवाची उपासना आणि खुद्द ईश्वर देखील सगळे निश्चितपणे भ्रमरूपच आहेत. या संबंधी एक श्लोक आलेला आहे. तो श्लोक असा आहे, भ्रमेणाहं भ्रमेण त्वं भ्रमेणोपासक जनाः भ्रमणेश्वर भावत्वं भ्रममूलम इदं जगत. या संस्कृत श्लोकाचा अर्थ असा आहे, भ्रमामुळे मी आहे असा आपल्याला भास होतो, भ्रमानेच तू आहेस असे वाटते. भक्त आणि उपासक खरे वाटणे हा भ्रमाचा परिणाम आहे. तसेच ईश्वर आहे असे वाटणे देखील भ्रमाचाच भाग आहे. तात्पर्य, हे सारे विश्वच भ्रममय आहे. या कारणाने हे एवढे विश्व प्रत्यक्ष आहे, खरे आहे असे वाटत असले तरी तो सगळा भ्रम आहे. आणि म्हणून जगामध्ये जे खरोखर विवेकशील म्हणजे विचारवंत पुरुष असतात, ज्यांना हा विचार कळतो, ज्यांच्याकडे हा विवेक आहे, सारासार विचार आहे, त्यांच्याबद्दल समर्थांचे उद्गार काय आहेत? असे विचारवंत पुरुष धन्य समजावेत. जे विचारवंत पुरुष असतात त्यांना विवेकाच्या बळावर प्रत्यक्ष दिसणारे हे विश्व भ्रमरूप आहे ही गोष्ट अगदी मनापासून पटलेली असते. हे झाले भ्रमाचे मूळ तात्विक रूप. प्रत्यक्ष जीवनामध्ये भ्रमाचा आविष्कार कसा होतो, कितीतरी निरनिराळ्या पद्धतीने होतो, ते आपल्याला आता समर्थ सांगतात आहेत. ते अगदी स्पष्ट शब्दामध्ये उदाहरणांच्याद्वारे समर्थ आपल्याला सांगतात आहेत. आपल्या गावापासून दूर असलेल्या अनोळखी प्रांतात हिंडत असताना आपण वाट चुकतो, आपली दिशाभूल होते किंवा आपल्या जवळच्या व प्रेमातील माणसांची ओळख विसरते, याला भ्रम म्हणतात. अंमली म्हणजे नशा आणणारे पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा प्यायल्यामुळे भलतेच काहीतरी दिसू लागणे, आपल्याला माहीत नाही त्या व्यथा आपल्याला आहेत असे वाटणे, भूतबाधा होणे, दशावताराच्या नाटकात काम करणाऱ्या बायका खऱ्या बायकाच आहेत असे वाटणे. आपल्यापैकी पाहिलं असेल बऱ्याच जणांनी दशावतार नाटक, त्यामध्ये ज्या बायका असतात त्या खऱ्या नसतात, त्या पुरुषांनी त्यांचं सोंग घेतलेलं असतं, पण आपल्याला काय वाटतं की त्या खऱ्या बायकाच आहेत. तर अशा रीतीने दशावतारामध्ये काम करणाऱ्या बायका खऱ्या बायकाच आहेत असे वाटणे, जादूचे खेळ खरे वाटणे, काहीही कारण नसताना मनात संशयाने घर करणे, आपण ज्या जागी वस्तू ठेवली आहे ती जागाच विसरणे, रस्त्याने जाताना वाट चुकणे, मोठ्या शहरात गेल्यावर गोंधळून जाणे, यावरून हा सारा भ्रम आहे हे आपल्या लक्षात येतं. पुढे पुढे बघा, वस्तू स्वतःच्या जवळच असूनही ती हरवली आहे असे समजून उदास होणे, प्रसंगोपात म्हणजे प्रसंगानुसार आपण कोठे काय कसे आहोत याचा विसर पडणे, आपल्या सामानांपैकी काही सामान विसरून मागे सोडून जाणे, शिकलेली कला किंवा विद्या विसरणे. त्यानंतर हे सर्व भ्रमच आहेत. पुढे सांगतात, स्वप्नात झालेल्या दुःखामुळे, स्वप्न पडलं, त्या स्वप्नात दुःख झालं आणि त्यामुळे घाबरे घुबरे होणे, अशुभ चिन्हे बघून अपशकून झालेला पाहून किंवा खोट्या बातम्या ऐकून आपले मन अस्वस्थ होणे, एखादी वस्तू पाहून दचकणे, एखादे झाड किंवा मोठे लाकूड पाहून ते भूत आहे अशी कल्पना मनात येणे, घाबरल्यासारखे काहीच नसताना हादरून जाणे, समोर दिसत असलेले काच नसून पाणी आहे, समोर दिसत असलेले काच नसून पाणी आहे हे न समजल्यामुळे पाण्यात पडणे, प्रत्यक्ष सभेकडे न पाहता आरशातील सभेचे प्रतिबिंब खरे वाटणे, हे सर्व आपल्याला होणारे भ्रम आहे. पुढे सांगतात स्वामीजी, खरे दार चुकून, खरा दरवाजा चुकून भलतीकडेच जाणे, एक असता ते भलतेच वाटणे, एक सांगितले तर भलतेच समजणे, एक दिसले तर ते भलतेच आहे अशी कल्पना करणे.
या जन्मी आपण जे जे दान करू ते पुढच्या जन्मी परत मिळेल असे वाटणे. मेलेले माणूस जेवायला येते श्राद्धाच्या वेळेला असे वाटणे. या जन्मीचे काहीतरी पुढच्या जन्मी आपल्याला मिळेल अशी मनात भावना निर्माण होणे. माणसाच्या नावातच गुंतून राहणे. मेलेले मनुष्याने स्वप्नात येऊन त्याने काही सांगितले तर ते सारखे मनात घोळत राहणे. हे सगळे मिथ्या आहे, हे सर्व भासमान आहे असे फक्त तोंडाने म्हणायचे आणि मनातून मात्र अधिकार आणि ऐश्वर्याची लालसा असणे. ज्ञानी असूनही वैभवाने ऐश्वर्याने दबकणे किंवा नमणे. कर्मटपणामुळे ज्ञानाबद्दल नावड होणे, कर्मटपणामुळे ज्ञानाबद्दल नावड निर्माण होणे, तसेच ज्ञानामुळे जबरदस्तीने आचार भ्रष्ट होणे, व्यवहाराच्या मर्यादा उगीचच मागे टाकणे, देह, कर्म, जात, कुळ, ज्ञान आणि मोक्ष यांच्याबद्दल धरलेला अभिमान किंबहुना दृश्यामधील कशाचाही अभिमान धरणे. न्याय कोणता ते कळत नाही, अन्याय केला तर तो लक्षात येत नाही, अशी स्थिती असून निष्कारण अभिमानाने खवळणे हे भ्रम नाही तर काय आहे? याला भ्रम म्हणतात. मागचे काहीच आठवत नाही, पुढे काय करावे ते सुचत नाही, अशा अवस्थेत सारख्या कल्पना करीत राहणे. अनुभवाने जे सिद्ध झाले नाही, अनुभवाने जे सिद्ध झाले नाही ते औषध देणे, ते औषध घेणे. तसेच ज्याचा कोणालाही अनुभव नाही, ज्या गोष्टीचा कोणालाही अनुभव नाही ते जगाला सांगणे. ज्या प्रयोगाचे फळ माहीत नाही असा प्रयोग करणे. ज्ञानाची जोड दिल्याशिवाय, ज्ञान प्राप्त केल्याशिवाय योगाचा अभ्यास करणे. उगीचच आपले शरीराने भोग भोगणे. माणूस जन्माला येण्यापूर्वी त्याच्या कपाळावर ब्रह्मदेव त्याचे भविष्य लिहून ठेवतो आणि माणूस जन्माला आल्यानंतर त्याचे 6व्या दिवशी सटी किंवा सटवी ते भविष्य वाचून जाते. या गोष्टींवर विश्वास ठेवणे. आत्तापर्यंत या सांगितलेल्या सगळ्या गोष्टी समर्थ सांगतात भ्रमामध्ये मोडतात.
असे आपल्याला अनेक प्रकारचे भ्रम होत असतात. अज्ञानी माणसांमध्ये भ्रम फारच पसरलेला आहे. भ्रमाचे स्वरूप लक्षात यावे. भ्रमाचे स्वरूप आपल्याला थोडेफार लक्षात यावे यासाठी ही अगदी थोडी उदाहरणे दिली. समर्थ सांगतात, सारांश हे सर्व विश्वच मुळी भ्रमरूप आहे. हे सर्व विश्वच काय? भ्रमरूप आहे, भासमान आहे, म्हणून त्याला मिथ्या म्हटलेलं आहे. आता भ्रमाबद्दल आणखी किती सांगावे हा प्रश्नच पडतो. एका निर्गुण ब्रह्माशिवाय बाकीचे सगळे सगळे भ्रमरूपच आहे. आत्मज्ञानी पुरुषाला संसाराचा स्पर्श नाही असे हजार वेळा सांगितले जाते, पण देह ठेवलेल्या ज्ञानी पुरुषाचे चमत्कार सांगितले जातात, हा सुद्धा भ्रमच आहे. देह ठेवलेल्या ज्ञानी पुरुषाचे चमत्कार सांगितले जातात, हा सुद्धा एक भ्रमच आहे. येथे मग एक शंका अशी आहे की समजा आपण ज्ञानी पुरुषांच्या समाधीची पूजा केली तर त्यामुळे त्याच्या अस्तित्वाची, ती व्यक्ती असल्याची, ज्ञानीपुरुष असल्याची प्रचिती येते किंवा नाही, प्रश्न आहे, शंका विचारली आहे. त्याचप्रमाणे पूर्वी होऊन गेलेल्या अवतारी पुरुषांचे सामर्थ्य अजूनही अनुभवाला येते. हे जर खरे तर अंतकाळी मृत्यूसमयी त्यांची काहीतरी वासना शिल्लक राहिली आणि त्यामुळे ते येथे गुंतून आहेत असे समजायचे की काय? स्वामीजी, माझ्या मनात प्रश्न आहे. श्रोता म्हणतो की अशी माझी शंका आहे. श्री समर्थांनी त्या शंकेचे निरसन करावे. समर्थ म्हणाले की या शंकेचे निरसन जरूर होईल, ते तुम्ही सर्वांनी पुढच्या समासामधून ऐकावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 10व्या दशकातील भ्रमनिरसन हा 6वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.